नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पशुसंवर्धन विभागांतर्गत पशुधन पर्यवेक्षक या पदासाठीची भरती प्रक्रिया ही राबवली जाणार आहे आणि या संदर्भात कारवाई जी आहे ही सुरू आहे. लवकरच जाहिरातसुद्धा येणार आहे आणि मुख्य म्हणजे ही भरती प्रक्रिया एम पी एस सीमार्फत राबवली जाणार आहे. सरळ सेवा भरती प्रक्रिया ह्या टप्प्याटप्प्याने एम पी एस सीकडे जात आहेत आणि याची सुरुवात अगोदरच झाली होती रेशीम संचालय या भरती प्रक्रियेअंतर्गत. आता पाहू शकता आजची जी महत्त्वाची अपडेट आहे या अपडेटनुसार ही भरती प्रक्रिया पशुसंवर्धन पशुसंवर्धन विभागांतर्गत पशुधन पर्यवेक्षक या पदासाठीची घेण्यात येणार आहे. या संदर्भातलं एक परिपत्रक आपल्याकडे प्राप्त झालं आहे. तर डिटेलमध्ये पाहूयात नक्की परिपत्रक काय आहे आणि भरती प्रक्रिया जाहिरात हे कधीपर्यंत येऊ शकते. पाहू शकता, महाराष्ट्र शासन पशुसंवर्धन आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अंतर्गत हे परिपत्रक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस अंतर्गत परिपत्रक. विषय आहे शासनाकडून प्राप्त झालेल्या पत्राबाबत. संदर्भ आहे आपले सरकार पोर्टलवरील तक्रार, जी तक्रार करण्यात आली होती दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. या अन्वये उपरोक्त विषयास अनुसरून कळवण्यात येते की संदर्भात नमूद पत्रानुसार आपले सरकार पोर्टलवरील तक्रार प्राप्त झाली असून त्याबाबत माहिती ही खालीलप्रमाणे. सामान्य प्रशासन विभागाचे दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार राज्य शासनाच्या अखत्यारीतील सर्व शासकीय कार्यालयातील गट ब राजपत्रित आणि गट क वाहनचालक वगळून संवर्गातील पदे ही सरळ सेवेने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याबाबत कळवण्यात आले आहे आणि त्यानुसार पशुसंवर्धन विभागातील पशुधन पर्यवेक्षक यांची पदे सरळ सेवेने भरण्यासाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोग यांना दोनशे सहासष्ट पदांचे मागणीपत्र सादर करण्यात आलं आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोग एम पी एस सीमार्फत ही पदे भरली जाणार असून यासाठीची कारवाई सुरू झाली आहे. पाहू शकता, आणि या अंतर्गत एम पी एस सीकडे दोनशे सहासष्ट पदांची पदभरती प्रक्रिया राबवण्यासाठी सरळ सेवा सरळ सेवा अंतर्गत दोनशे सहासष्ट पदांचं मागणीपत्र हे सादर करण्यात आलं आहे. म्हणजे याचा अर्थ ही सरळ सेवा भरती प्रक्रिया आहे पशुधन पर्यवेक्षक या पदासाठीची. मात्र या अगोदर ह्या पदभरती प्रक्रिया ह्या टी सी एस किंवा I B P S मार्फत घेतल्या जात होत्या. मात्र पाहू शकता ही भरती प्रक्रिया आत्ता I B P S T C S I B P S नसून आता M P P M B M P S C मार्फत ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे असं स्पष्ट यामध्ये नमूद झालेलं आहे. आणि पदभरतीची जाहिरात ही जानेवारी किंवा फेब्रुवारी, जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये येऊ शकते. ही पदभरती प्रक्रिया एम पी एस सीमार्फत राबवली जाऊ शकते. जाहिरात जी आहे ही लवकर येऊ शकते कदाचित, पण पदभरती जानेवारी फेब्रुवारीमध्ये राबवली जाऊ शकते. आता ही सगळ्यात पहिलीच भरती प्रक्रिया जी आहे ही एम पी एस सीमार्फत संपूर्णपणे घेतली जाणार आहे. त्यामुळे पाहू शकता कशा पद्धतीचा हा पॅटर्न असणार आहे, कशा पद्धतीचा सिलेबस असेल याबाबतची उत्सुकता सगळे जे सरळ सेवा भरती प्रक्रियेची तयारी करणारे उमेदवार आहेत यांच्यामध्ये आहे. कारण पाहू शकता आता सगळ्या ज्या भरती प्रक्रिया आहेत ही एम पी एस सीकडे टप्प्याटप्प्याने वर्ग होतील आणि दोन हजार सव्वीसच्या अंतिम महिन्यापर्यंत म्हणजे दोन हजार सव्वीसच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये दुसऱ्या शेवट सहा महिन्यांमध्ये सगळ्या भरती प्रक्रिया ज्या सरळ सेवेच्या आहेत हे एम पी एस सीमार्फत होतील. ही एक चांगली बाब, चांगली गोष्ट असणार आहे. एम पी एस सीमार्फत पारदर्शकतेने या भरती प्रक्रिया राबवल्या जातील आणि या कारणामुळे ज्या भरती प्रक्रिया आता या येणार आहे पशुधन पर्यवेक्षकसाठीची, तर जाहिरातीमध्ये कशा पद्धतीचा सिलेबस असेल, कशा पद्धतीचा एक्झाम पॅटर्न असेल, कशा पद्धतीने जाहिरात निघते, भरती प्रक्रिया कशा पद्धतीने घेतली जाते, हे सगळं एकदम नवीन असणार आहे. आणि या नवीन कशा पद्धतीचं असेल हे लवकरच आपल्याला समजून येणार आहे. आणि त्यानंतरच्या भरती प्रक्रियेसंदर्भात सुद्धा ही बाब ही महत्त्वाची गोष्ट असणार आहे. तर या संदर्भात आपल्याकडे लवकरच महत्त्वाच्या अपडेट जाहिरातीबाबतच्या प्राप्त होणार आहेत. सगळ्या महत्त्वाच्या अपडेट आपण डिटेलमध्ये घेणार आहोत अशाच पद्धतीने. तर या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.